अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ते वेळी सांगते झाले अद्भुत. स्वामी सैन्य आले जी असंख्यात. दाही दिशा व्यापिल्या अद्भुत. श्री मार्तंड भैरवे वाचोनी. प्रदीप्त शस्त्रे झळकत. विजू समुदायासारिखे दिसत. भयलोचन झाले भ्रांत. दूत सांगती मल्लासुरासी. दूताचे वचन ऐकोन मानसी. मल्ल बोलता झाला तयासी. काय वर्णिता रे तुम्ही सैन्यासी. आम्ही शिवाशी जाणतसो. त्याचे वृषभाचे वाहन. भस्म गज चर्मे पांघुरणे. अंगी सर्पाचे भूषणे. वाहतसे शिव तो. ऐसा संपती तयासी. काय वर्णिता रे शंभूशी. दैत्य हो मारा रे या दूतासी. विपरार्थ बोलतसे. त्याचा कै कैलास धरू भुज पंजरी. आमुचा एक सखा आंदोलन करी. काय वर्णिता तयाची थोरी. आम्हा पुढे अवार्च हो. त्यावेळी दैत्यराज उठून उंच शख शिखरावरी जाऊन मार्तंड भैरवाचे सैन्य पाहून भयभीत जमानसी झाला. मग वीरा ते पाचारून अश्वरथ कुंजर देऊन बहुत सन्माने करून मानिता झाला तयासी पै. सुरा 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 देऊन असुरासी देता झाला ऐरावतासी. निर्जर ध्वंसी वीरासी कोलाहल देता झाला. बहु अश्वी शोभल थोर विदुषी दिदला. चतुर्दश दिदला अममल्ल अमरमल्ल झाला. बहु अश्व शोभला थोर विदुषी दिदला. चतुर्दश दिदला अमरमल्ल उद्धट उद्धटासी. देवसेल्या महावीरासी देता झाला. सुरपती गजाशी कश्मीरवर्ण तुरंग त्यासी देता झाला. अतितोषे इंद्राचिया दर्पाते नाशिता बहुत राक्षसाचा स्वामी होता. तया कारणे झाला देता कर्पूर तिलक अश्वाशी. थोर गज विचित्र चामरासहित कंगोल टोप खडगेसी शोभत. वैरियाचे दर्प जो हारित तो तांबूल दैत्या चामरासहित कंगोल टोप खडगेशी शोभत. वीर्याचा दर्प जो हरित तो तांबूल दैत्य दिदला. जय मंगळा अश्वाशी चंद्रकाळा सारखा पाखरा जयाशी आपल्या हातीच्या भाल्याशी सुरग्रासासी देता झाला. चतुर्वचनाभिधान जयाशी सदा मनो मदोन्मत्त नंद नळ नंदनदळ नयनासी तो देता झाला नरविध्व विघ्न सनाशी. तये वेळे कुंजरपै पद्मरागासारिखे कांबोज देशी जन्मला. वारो विजय ध्वजी जुंपिला. तो मल्लासुरे चक्रकोपासुरासी दिदला. रथासहित चारिपे मातले भ्रमर मुख व्याकुळ पूर्वी पराक्रम केले महाबळ. हास्य सुंदर मुख कमळ तो गज देता झा गज देत सिंधुनादासी जयाशी इंद्रनीळ सारखे वारू. तयाचा सुवर्णमय रचिला गुढारू. सिंधुनादासी जयासी इंद्रनीळा सारखे वारू.
इंद्रनीळासारिखे वारू तयाचे सुवर्णमय रचिले गुढारू. त्या रथाचे मल्लासुर देता झाला गोमुखासी. वारू जुपिले श्यामल श्यामवर्णी वायुवेगे सिंदूरवर्ण. गिरगिरी गज आपण देता झाला धूम्रवस्त्रासी. जया वायुवेगी सिंदूरवर्णी गिरगिरीत गज आपण. मकरतुंड दिसे सुनीळ कांचनासारखे जुपिले महाबळ. श्यामध्वज रथ विशाळ शूर्पकर्णासी देता झाला. खरानखर रथ नवमुख खर रोमांखर पाद चतुर्भुज ऊर्ध्वकेशी सप्तबाहू त्रिमुख चतुर्भुज सहित पै. क्रूरदृष्टी हलदंत नागरधारी वक्रदंत करी भानन शुंडाहस्त खरनखा सहित पै. सुरासन सही असिजिह्व सुकूर्मकर्ण सुग्रीव खडगकेश कुंजजिह्व त्रिलोचना त्रिलोचना समवेत. उग्रमुख दुर्मुख चामर खडग व्याघ्रमुख वज्रपाद शरमुख एक एक दुर्धर दृष्ट हस्ती. तुला रोमा नासिक रहित त्रिनासा सप्तसना सहित त्रिशिरा चतुर्शिरा समवेत. विद्युलकेशी वीरपै उज्ज्वलदंत तांडितकर्ण पवित्राशी पाशकर्ण भर शरभाकरा लंबकीर्ण लंबकीर्ण प बहुजटा सहित पै. विद्युदक्ष त्रिचरण नीलमुख त्रिकर्ण त्रित्रिलिंग कुंभकर्ण चक्रविक्रमा सहित पै. शुभ्रोदक श्वेतनेत्र शूलग्रीव धूम्राक्षी वीर वीरखांदन शूल शृंखला हस्त विचित्र अशिवारू सहित पै. क्रोशमूर्ती महामूर्ती मदोत्कट नभोमूर्ती ऐसा परिवारिला महादैती मल्लासुर प्रतापितो. या अवघिया दैत्याशी रथकुंजराश्वर चामरेसी वस्त्रे अलंकार तांबुलेसी पूजिला झाला सुवचने. बरवी विवंचना करुण अस्त्रे कवची देऊन मोहित झाला मल्ल आपण. तये वेळा विरासी पै मग आज्ञा देता झाला तयासी तुम्ही त्वरा करा संग्रमासी. आपण आरूढता झाला इंद्र इंद्ररथासी शस्त्रास्त्री परिपूर्ण. मल्ल तेजे असे दीर्घ होत तैसा आता असे दीप वाढत तैसा दैत्यराज भासत मिरवत असे दुःखा दुःखा दुस्साहपणे. तैसाच मनी दैत्य शोभत गजस्कंदी आरूढ होत चंचळा चामरी विराजित. उल्हासत मधु मल्लाचा नाना सैन्य वाजंत्री वाजती नादे समुद्र लोपन पावती. काय तुरुंगमुखे करोणी विमती सहसा तेही उदकाते उसळती उदके रत्ने झळकती लक्ष्मी क्षीरसागरी कापती विष्णूच्या कंठा हात घालती.
विष्णूचिया कंठा हात घालिती. भये करोनी विव्हळ. छत्रे नाना वर्णे करोनी मिरविती. आरक्त पीत नीलवर्ण दिसती. हरितवर्ण आकाशी शोभती व्यापोनिया परिपूर्ण. दैत्य सिंहनादे गर्जती तेने गिरी कंदरी दणाणिती. यक्ष किन्नर शिखरे टाकीती अवचिया पर्वताची. वसतीचे ठायी तत्पर एकोण सैन्या घोष भयासुर. उद्योगी होऊनिया किन्नर स्वर्गाप्रती जाते झाले. आता संग्रामाचा रस सांगेल मार्तंड भैरवाचा दास. जे बोलिला असे व्यास ब्रह्मांड पुराणी. आता ते सिद्ध पाळकेश्वरी. मस्तक ठेवी कुबेर चरणावरी. कथा सांगे परोपरी श्री मल्हारी महात्म्याची. इति श्री ब्रह्मांड पुराणे श्रीखंडे मल्हारी महात्म्ये देवचमूर्निर्गमो नाम नवमो अध्यायः. श्री चंद्रशेखरार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती शांती.